म्हणाला आज पाचवा दिवस आहे काय कशी तब्येत रात्री तुमच्या चार पाच तपासण्याचा आणचे त्यामुळं लयकडालो नाही परंतु चाळीस जणांनी माझ्या आतपाय दाखवून धरलेलं नाही आणि मलाच करायचं की त्यांच्या मायापेक्षे ठीक आहे ते करतायत ते ठीक आहे त्यांची माया त्यांचं म्हणून होतं तर आम्हाला तुम्ही पाहिजे आरक्षण पण पाहिजे पण तुम्ही पाहिजे तुम्ही जर राहिलात तर आम्हाला आरक्षण देतात तुम्ही जर मैदानात असाल तर आम्हाला ज्ञान असलं तर आम्हाला काय मिळणार म्हणून त्यांनी मला रात्री चालण लावून माझं हात होता की नको तुम्ही तुमच्या तुन या मायापोषीमध्ये समाजाला निघत आलेलं मिळणार नाही शेवटी हत्यारे तुम्हाला नको त्यांनी मराठा समाजाची शक्ती आहे माझी शक्ती मला त्याचा पूर्ण उपयोग करू द्या माझं ऐका पण माझं तुम्ही कारण सरकार जास्त अमरमुपोषणाच्या शक्तीला घाबरतं आणि दुसरं त्यांच्या सत्तेच्या खुर्चीला घाबरतं त्या दोन गोष्टी घाबर तर मला करू नको पण नाही ऐकलं त्यांनी तर ठीक आहे आता त्यांनी सगळ्यांनी लावलीच तर मी पण मात्र मी ठरवलं काही उपयोग नाही या सगळ्यांवर पूर्णपणा जाऊ शकत नाही कारण मी एक प्रकारचं जेवल्यासारखंच आहे डेपणाचं आंदोलन पोषण किंवा काही असू मी नाही करू त्याच्या शिती नाही केलेलं बस या मतावर मी आल्या नाही केलं बरं ना सगळ्या गेली तर कोण राहायचं दहा बारा दिवस दहा बारा दिवसात तिकडे मतदारसंघाची तयारी केलेली रॅलीची तयारी केली केलेली सरकारची खुर्ची ज्याच्या जीव येत्या ती कशी धुकायची त्यासाठी काम करेल मी युद्ध पडून काय करेल माझ्या माझ्याद्वार्यात मला असा आलं की हे आपल्याला चालण लावत राहणार राहणारे आपण पडत राहणार आहेत आपण दुपारी कसं स्थगित करू कारण काय उपयोग नाही असं बरोबर आहे काय हे अर्थ नाही त्याला काही किंमत जी नाही त्याला मतेने माझ्या समाधान नाही दिलं कसा मदत नाही यासाठी काय करणार त्यामुळं मी माझ्या हा निर्णय मनानं म्हणजे आपण हे स्थगित करू आपल्या माता मावल्याच्या ज्यांच्या आर मार लागला होता ज्या इथं मंडप सांभाळतात माता मावल्या अंतर्वाडी त्यांच्या हातांमध्ये खोषून पाणी केंद्र स्थगित करायचं काहीच उपयोग नाही मला नाही आवडत खरं खरं बोलतो दबानपासून त्या चलाईन घेऊन काही अर्थ कमी नाही आणि त्याच्यातून काही सरकारही लमछक्यांचे नाही होणार त्यांची दम छाक नाही होणार उपोषण सुरू होते चलन लावले त्यांना माहिती आहे आता काही होत नाही आता मस्त सगळ्यांना आली त्यांना माहिती आहे तरी काही होऊ शकतं आणि महाराष्ट्र पुन्हा ढोळून घेऊ शकतो आपण आता मी त्या मतावर लावले आपण हे स्थगित करायचे आणि पुढच्या कामाला लागायचं आणि शंभर आज साहेब जी मुलातून म्हणली होती की आम्ही दोन महिन्यात मागे मागितला होता तर त्यांना आपण तेरा जून तेरा जुलैपर्यंत लढाय एक महिन्याच्या वेळच पाहिजे होता ना तर असा करूनच राहणार होतो तर तेरा जून ते तेरा जुलैपर्यंत गेलं तर तेरा जुलै ते तेरा ऑगस्टपर्यंत करून दाखवा मला सगळा पुढचे दोन महिने तेरा ऑगस्टला पूर्ण होते आणि पूर्ण करून दाखवा आमचं ठरलेलं आहे मराठा आणि हिंदी जॅकेट सगळ्यांना प्रमाणित केले आहेत तीनही जॅकेट लागू करायची अपूर्ज करा करा पण मी मात्र एक आता राहतात काम नाही ते मी आणलो होतो आकारात ही विषय आला सरकार मी आणलो परंतु शेवटी समाजाचा हाताईत कायन किंवा तर तुम्ही काहीच करू शकत नाही दादा तुम्ही पाहिजेत आरक्षण बी पाहिजे तुम्ही असाल तर मराठा एकजूट राहणारे राष्टात एकजूट टिकणार तुम्ही नसाल तर मराठी एकजूट टिकणार नाही मग असं मला करून करून त्यांनी रात्री इथं आखा मंडप रात्री बारा एक वाजता फुल्लं भरल्या त्यांच्या सगळ्यांची साक्ष होती की तुम्ही पाहिजेत पाहिजे मग मी लक्षात घेतलं जर तर आपल्या सगळ्यांना लाभू लागत आणि त्या आग्रह आपण करून ते नाही झाला माझ्या रात्री पाहिजे त्या विरोध केला आम्ही गाण घाण बोललो काय उपयोग नाही झाला माझा चौथी इथे म्हणजे आम्हाला तुम्ही पाहिजेत समाजाला पाहिजेत समाजाला तुम्ही न्याय देऊ शकता तुम्ही असला तर चार महिने लेट भेटल आरक्षणपद तुम्ही असल्यावर भेटायला तुम्ही तर भेटणार नाही त्याच्यामुळे तुम्ही पाहिजे त्यांनी सलान लावली तर मग मी ह्या थेटवर आलो की सलान लावून इथं पडून राहण्यात काहीच अर्थ नाही ज्या जीव गी खुर्ची गी सरकारचा त्याच्यासाठी आपण तयारी लागलं पाहिजे खुर्ची वाढण्यासाठी आणि दुसरं की इथं पडून राहण्यात काहीच मजा नाही आपण तयारी तरी करून घेऊन आणि सभा आहेत कार्यक्रम आहेत मतदारसंघ निवडणं आहे कोणाला आणायचं आहे कोणाला पाडायचं आहे कोण कोण मराठींच्या विरोधात आमदार बोलत आहेत कोण खासदार बोलत आहेत कोणता मंत्री बोलतात त्यांचाही बंदोबस्त लावणं गरजेचं आहे म्हणून मग इथं पडून माराचा एक दोन दिवस उपचार घेऊन दोन चार दिवस काय डॉक्टर म्हणतील उपचार घेऊन दुपारून हे बारा वाजेच्या आत या अमरावती स्थगित करणारी समजा सांगणार मी सलाईन लावून नाही कशी मी करतो पण मग मला समाजाने सांगायचं सलाईन आम्ही लावा मारणार नाही बिना मग मी पांढरा मोरूस तर करायला तयार पण सलाईन लावून करायला मी तयार नाही तर खोटं बिगडपूल मी नाही करू शकत समाजाचं जर म्हणणं असेल तुम्ही सलाईन लावू नका मी लगेच करायला आहे आई ते तसं सुरू करायचं आहे सलाईन लावून म्हणणं असेल तर मी करायला सलान लावून तयार नाही